कांबळी या कुटुंबात तुझी वेडीवाकडी सेवा केलेली असा.
तिकडे ना पाणवठा मागाडो बापरे. तर मित्रांनो, मी आता ना बहिणीच्या बहिणीचो गणपती, तर मी आता गणपती बघू घेतलेला आहे. तर बहिणीचो गणपती इकडे जवळच असा, अगदी पाच दहा मिनिटाच्या अंतरावर घर असा. तर मी इकडे येतलेलो आहे बहिणीच्या गणपती. तर बहिणीचो घरातलो गणपती असा मस्त गणपती. आणि आमचं टिल्लू भांजा.
राजा कांबळी या कुटुंबात तुझी वेडीवाकडी सेवा केलेली असा आणि ती बाबा सेवा करता करता काही जरी चूक अपराध झाला असा तर माफ कर महाराजा. सगळ्यांका सुखी राख. मेल्या उतरल्या माणसांच्या हातापायी राखा, त्यांका चांगली बुद्धी देऊन त्यांचा भला कर. तर मंगलमूर्ती सेवा चाकरी करून घे रे महाराजा. मंगलमूर्ती असं सुधरू आहे.
तर मित्रांनो, मी या बहिणीकडे इलेलो आहे. तर आज विसर्जनाचो दिवस होतो आणि छान असा तुमका शेत दिसता इकडे आणि हिरवी गार अशी शेती दिसता असा. आणि इकडे ना मोठं असं पाणवठो असं जिथे ganpati visarjan केला जाता जाता. इथे इथल्या वाडीतली जेवढी घरां असत ना तेवढी. तर ह्यो पाणवठो तुमका दाखवते किती तुडुंब भरलेलो असा बघा पावसात. आणि पाऊस पडतच असा, नुसतो ओतत हा पाऊस आणि हे दोन पुरुष तरी बुडतले असं एवढं पाण्याचो साठो इकडे तो वाहताना दिसता तुमका. हे बघा, भयानक असो पाण्याचो फोर्स असा आणि इथे पूर्ण शेती असा, अर्धी शेती पाण्यात जाता. कधी कधी आमच्या बहिणीच्या घरापर्यंत पण पाणी येता कधी कधी. तर ही नदी असा आणि आजूबाजू ही जी माडाची झाडं दिसतात ना तिथे घर असा बहिणीचा. तर अगदी आमच्या बाजारपेठेतनं जवळ असलेला घर असा.
वाडी असा ही. तर बहिणीकडे गेलेलं आहे मी विसर्जनाक. तर पाणवठो जिथे विसर्जन केलं जातं ना, तर नंतर मग संध्याकाळी रात्रीच्या दरम्यान पाणी खूप कमी झालेला. तर विसर्जनाचा व्हिडिओ तुम्ही पुढे बघतालाच. तर इकडे माडा दिसत ना तुमका, माडाची झाडा, तिथे बहिणीचा घर असा आणि निसर्गाच्या वास्तव्यात असलेला हा गाव आमचा आणि गावात ही वाडी असा इकडे. तर या वाडीत मी बहिणीकडे इलेलं आहे. तर इकडे पाण्याचा साठो बघले आणि मी पाऊस किती पडता ह्याच्यावर समजतं. आणि इकडे ना पाणी पाण्याचे भोवरे तयार होत होते आणि एवढा जोरदार पाऊस चालू होतो ना. तर एक छोटासा एक पूल असा, इथे गणपती विसर्जन केला जाता. तर बघूया व्हिडिओ, चला पुढे. तर मित्रांनो, रात्रीचे आता वाजले तीन आणि मी आत्ता व्हॉइस ओव्हर करून मी ह्यो व्हिडिओ बनवण्याच्या बनवतोय. आणि समोर दिसताना तुमका ह्यो आमच्या भावजींच्या म्हणजे माझी बहीण इकडे अगदी मळगावात आमच्या अगदी पंधरा मिनटावरती असलेला घर असा यांचा, वाडी असा ही. तर वाडीमध्ये इलेलं मी आणि आणि बहिणीचो गणपती बघितलाय सकाळी आणि छान असा संध्याकाळच्या वेळी विसर्जन म्हणजे विसर्जनाचा कार्यक्रम चालू होतो. आणि इकडे तुमका आजूबाजू भक्त मंडळी दिसतात. तर या वाडीमध्ये ना एवढी कलाकार मंडळी असत, म्हणजे एवढे गायक असत ना, छोटे नववीपासून आठवीपासूनचे पोरगे इकडे सगळेजण भजन वगैरे म्हणतात. तर प्रत्येक ज्यावेळी प्रत्येक घरामध्ये भजन असताना त्यावेळी प्रत्येक वेळी प्रत्येक घरात एक एक गायक पेटीवर येऊन गायन करत असतात. तर पन्नास साठ घरा असलेल्या मळगावमधल्या या वाडीत. तर मित्रांनो, मी गेलेलो आहे आणि इथे भक्त मंडळी इथे दिसतात तुमका आजूबाजू पोरगे. तर इकडे विसर्जनाचा कार्यक्रम चालू आहे आणि आमच्या बहिणीचा घर इकडे जवळच गावात असल्यामुळे ना जवळच असा आणि अगदी दहा मिनटावरती घर असा. तर मी इकडे गेलेलो आहे विसर्जन बघू. तर विसर्जन मोठ्या प्रमाणात होता आणि इथे तुमका आता विसर्जनाचे काही क्षणची क्षणचित्र मी तुमका दाखवतोय. तर आता व्हॉइस ओव्हर करते मी आणि एवढं बाहेर पाऊस लागताना आवाज येत असत तुमका. तर मित्रांनो, या वाडीत भरपूर असे गायक मंडळी असत आणि प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर वेगवेगळा वेगवेगळो गायक येऊन भजन करत असतात. तर अगदी आठवी नववीपासून नववीत असलेले मु मुलगे आणि ना एवढे छान असे गातात वगैरे ना, तर मी खूप वर्षांनी गेलेलो आहे. तर मी बघितलं तर प्रत्येक वाडीत भजन जात असताना प्रत्येक गायक वेगवेगळं बदलत असता. तर अशी ही आमची वाडी असा आणि ही तुमका फक्त मंडळी दिसतली बघा, थोडे बाहेर बसलेत तरी थोडे मंडळी या भक्त मंडळी आतमध्ये असत आणि आज विसर्जनाचा कार्यक्रम चालू असा. तर अगदी जवळच असा, अगदी हायवेवरून अगदी पाच दहा मिनिटावरती घर असा आमच्या बहिणीचा. तर मी ह्या विसर्जन यंदाच्या वर्षी इलेलं बघूच्यासाठी. तर आता विसर्जनाचा कार्यक्रम चालू असा मित्रांनो.
जरा जर हे झालं आमका सांग आवाज पटकन उतरतो सगळे माणसाबरोबर. खाली बॅटरी, खाली बॅटरी, बॅटरी कोणीच नाही हाडू. ये पुढे कोण आलो?
श्रावणी श्रावणी ती बॅटरी लो हा बॅटरी. तर मित्रांनो, हे असत आमच्या भावजींचे बंधू भाव असत आणि त्यांच्यानी डोक्यावरती ना एवढं जड गणपती घेतल्याने अगदी, आणि जिथे विसर्जन केलं जातं ना तिकडे तिथपर्यंत घेऊन गेले. डोक्यावर उचलणारे आता कोण दिसतच नाही, पण इकडे ना डोक्यावरून घेऊन गणपती विस विसर्जनच्या इथे घेऊन इलेले भावजींचे बंधू भाव भावजींचो. तर आता विसर्जनाचो कार्यक्रम इकडे होतलो असा, बघूया चला.
जरा असं पाठी
नालिंग लोटांगणवरी
आनंद पूजन व्हावे.
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या
कायेन वाचा मनेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं
मोरया रे मोरया रे बाप्पा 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 मोरया रे. मंगल मूर्ती
मोरया.
हो मग पाठवतो.
मोदक कोण खातो काय रे?
वाट मरे.
प्रसाद कोण खातो? गोड कोण खाणार हो? बॅटरी बॅटरी वाला
जा तू घे, तू घे.
वाजव कानावर बसला का?
लांब लाय रे भय दिसता कान फुटले.
हो.
खालते उतरा रे. उतरा खालते जरा का बॅटरी काटे.
खडेसून असो तू डायरेक्ट उतर खुटारो बिटारो पायात खडेसून
आमचा बंडू काका काय
खडेसून असो घट आहे मग.
काय घट रे, लाजरी
शाण्या तू खाली. आम्ही भाई आणि मी हैशात देतो, तुम्ही पाण्यापर्यंत जाताला ना.
बरी बॅटरी घेऊन पुढे.
ganpati bappa
morya. ganpati bappa मंगल मूर्ती.
morya.
माका तर काय दिसत नाही. पाटा खालते मला काय समजलं.
तिथं सुळसुळीत असत हा.
हा, आता सोड भाई, सोड.
ए रोहित चौकात.
हे सुळसुळीत असत.
पुढे होतो अजून.
ते हडीसून जरा पुढे जा.
पाणी पाणी खाली ठेव, पण पाडसून हात धर. पलटी मारे, पाडसून हात धर. आता काही जाऊ नाही. अच्छा, झाडाखालच्या हॉरान ठेव रे, भरपूर आहे. मगर हा का बघा रे पहिला, नाही तुका घेऊन बाहेर येत.
मग राहायच्या.
हा, बरोबर.
झाडाखालचे भर हा, ऐके.
हा, बरोबर आहे.
ओ काका, काका, ओ काका, जरा अशी राहा.
ganpati bappa
morya. चला.
जो पाणी येता का?
चल, घे, चढत घे, थंयच घे. पहिलं बघलं पाणी थंयच घे.
पाय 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 माझं स्लिप येतात.
हा मस्त.
खालते खालते एक पाय खालते त्या नको मरे.
नाही नाही बरे.
काढून
पाय आता सगळं ठेवून पाठ धरून राहतो तो.
हा बस घे आता, ओढून घ्या.
ओढून घे, ओढून घे.
पाठ धरलो.
पाठ धरलं, पाठ धरलं.
गणपती ओढून घे. हा, घट धर, घट धर. घट धर, वजन आहे रे त्याचं. दाखव दाखव दाखव, पाण्यात बुडवून होत जरा पुढे पर्यंत जा पाठ.
ganpati bappa.
Morya.
हळूहळू हळूहळू जरा धावू उजव्या हातात. हा बस इथे. मोरया.
तर मित्रांनो, विसर्जन मस्तपैकी झाला आणि पुढच्या व्हिडिओत भेटतंय. kokanchisavali YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन येले असाल तर सबस्क्राईब करा.
निरंजन.
कपडा नाही रे घालू. मग मी उतराव नाही.